एक मला तुम्ही म्हणल्यावर एक आठवलं ते सांगतो. अर्ध्या हळकुंडांनी पिवले झालेले, किंवा ह्या माझा खरं शब्द चुकीचा आहे, पण हल्ली ते टुंबूस घेऊन हिंडतात ना सगळे, कोणी आले की आपलं काय मीडिया, आणि मीडिया समोर आलं की बरं वाटतं जरा, मलाही असंच बरं वाटतं, तर ते काळं काय बरं वाटलं की काहीतरी बोलायचं. तसं हल्ली हे जे मीडियावाले आहेत, मी एक तुम्हाला उदाहरण देतो. हे जे NEPचं स्ट्रक्चर आहे ना, ते आहे 5+3+3+4. हे जे स्ट्रक्चर आल्यानंतर काही मीडियावाल्यांनी, नाव घ्यायचं नाही, मीडियावाल्यांनी असं एक केलं 5 3 3 4. हां, त्यांच्या अकलेची तारीख कशी बघा. ते म्हणले आता 5वी 8वी आणि 11वी, 5 म्हणजे 5वी, अधिक 3 म्हणजे 8वी आणि अधिक 3 म्हणजे 11वी. आता 5वी 8वी आणि 11वीला महत्त्व येणार, 10वी आणि 12वी जाणार. कुठं म्हणलं असं काही? आता बोर्डाची परीक्षा जाणार, कुठं म्हणलं असं काही? पण ब्रेकिंग न्यूज पाहिजे ना, 24/7. मी माझ्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगतो, तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर पहिलं काम करा, हे TV बघत जाऊ नका आणि ब्रेकिंग न्यूज नावाचं भंपक प्रकार तर कधीच बघू नका, असं माझं ऑर्थोडॉक्स मत आहे, पण व्यक्तिगत मत आहे. त्याने काहीच होत नाही. आपण आपली बुद्धी भ्रष्ट करतो आणि बुद्धिभ्रम तयार करतो, असं माझं स्पष्ट मत आहे. गमतीचा भाग सोडू, मुद्दा असा आहे, 5 3 3 4, 5वी 8वी 11वी अजिबात नाही, ते एक स्ट्रक्चर आहे, ते स्ट्रक्चर आपण समजून घेऊया. त्यामुळे तुमच्या बोलण्यात मगाशी जे आलं ते बोर्डाची परीक्षा जाणार नाही, बोर्डाची परीक्षा राहणार आहे. हां, आता 5 + 3 + 3 + 4 असं ते स्ट्रक्चर येणार आहे. बोर्डाच्या परीक्षेचं स्वरूप 100% बदलणार आहे. म्हणजे 11वी 12वीचं आत्ता आपल्याकडे कसं 10वी बोर्ड 12वी बोर्ड स्ट्रक्चर, जसं तुम्ही मगाशी परीक्षा पद्धतीचा किंवा परीक्षेचा उल्लेख केला ना, आता परीक्षा राहणार नाही. खरं आहे, आता एक्झामिनेशन नसेल, आता असेसमेंट असेल. आता परीक्षा नसेल, आता मूल्यमापन असेल. आणि तुम्हाला एक छान शब्द त्याच्यामध्ये, continuous formative assessment of the student. शब्द परत लक्षात घेऊया, continuous formative assessment of the student. आता याच्या पुढे विद्यार्थ्याची कंटिन्युअस असेसमेंट होणार आहे.